नमस्कार, भारतीय नायकमध्ये आपलं स्वागत आहे. बारामती शहरात व परिसरात सध्या पथविक्रेत्यांवर जी कारवाई चालू होती, त्या कारवाईला ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम या साहेबांनी तोंडी स्थगिती दिलेली आहे आणि त्या स्थगितीवर आपण आज ॲडव्होकेट Akshay Gaikwad यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. नमस्कार Akshay Gaikwad, तुमचं भारतीय नायकमध्ये स्वागत आहे. पहिला प्रश्न असा आहे की भारतीय नायकच्या माध्यमातून बारामती शहरातील जे पथविक्रेते होते त्यांची सध्याची परिस्थिती काय आहे आणि त्यांच्या कोणकोणत्या समस्या आहेत?
तुम्हाला क्रांतिकारक जय भीम. सध्याला तुम्ही प्रश्न जो विचारला, त्यांच्या अशा समस्या होत्या पथविक्रेत्यांच्या की सीओ साहेब हे त्यांच्यावर कारवाई करत होते. कारवाई करत असताना सीओ साहेबांनी बेकायदेशीर कारवाई केली असं पथविक्रेत्या सदस्यांनी माझ्या निदर्शनात आणून दिलं. त्यामुळं आम्ही अनुसूचित जाती आयोग महाराष्ट्र राज्य यांच्याकडे ॲडव्होकेट धर्मपाल दादा मेश्राम साहेब यांच्याकडे रीतसर तक्रार केली. त्याच्यानंतर त्यांच्या समस्या ह्या मेश्राम साहेबांना आम्ही सांगितल्या की बारामतीमध्ये कशी बेकायदेशीर कारवाई होती. ऑलरेडी त्यांना प्रमाणपत्र दिलेलं आहे, ऑलरेडी त्यांना 10,000 रुपये दिलेले आहेत आणि 50,000 रुपये काही पथविक्रेत्यांना दिलेले आहेत, तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई होती. असं सांगितलं जातं की ते रस्त्यावर असतात त्यामुळे त्यांच्यावर कारवाई केली जाते. पण काही पथविक्रेते आतमध्ये असताना सुद्धा त्यांच्यावर कारवाई झालेली आहे. त्याच्यामुळं आम्ही सविस्तर याच्यामध्ये गेलो तर पुढं असं आम्हाला जाणवलं की बेकायदेशीर कारवाई सुरू आहे आणि जे आता जो विषय चाललेला आहे की आपलं कॅनॉलचा एरिया आहे, कॅनॉलच्या एरियामध्ये हद्दीमध्ये इरिगेशनच्या डिपार्टमेंटमध्ये या मुख्य अधिकारी साहेबांनी काही कारवाई केलेली आहे अशा आम्हाला घटना समजली. त्याच्यानंतर आमचे मित्र मंगलदास निकाळजे असतील, फयाज शेख असेल व अन्य पथविक्रेते सदस्य असतील आणि पथविक्रेते असतील यांच्यावर कारवाई झाली. 59 नुसार पोलीस अधिनियम 59 नुसार त्यांना नोटीस देऊन सोडून दिलं आले. तरी सुद्धा आम्ही काही कायदेशीर बाबी मेश्राम साहेबांच्या कानावर घातल्या आणि रीतसर तक्रार मंगलदास निकाळजे यांच्या नावाने केलेली आहे.
तर माझा दुसरा प्रश्न असा आहे की त्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्या माध्यमातून काय काय कामं झाली?
त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही रीतसर ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम साहेब यांच्याकडे, ते महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत अनुसूचित जाती आयोगाचे, त्यांच्याकडे रीतसर तक्रार केली रीतसर पथविक्रेत्यांची तक्रार केली. तक्रार केल्यानंतर त्यांनी तात्काळ याच्यामध्ये पत्र काढलं. पत्र काढल्यानंतर मेश्राम साहेबांनी पत्र काढलं. पत्र काढून त्यांनी तत्काळ त्याच्यावर अहवाल आणि सुनावणी एकाच दिवशी ठेवली, अति तातडीची. कारण मेश्राम साहेबांना समाजातनं गेल्यामुळं त्यांना समाजातल्या लोकांची जाण आहे. त्यांनी बरोबर रीतसर नोटीस काढली, अहवाल मागितला आणि सुनावणी ठेवली आणि बोलवून घेतलं मेश्राम साहेबांनी. मेश्राम साहेबांनी बरेचशा याच्यामध्ये खोल त्यांनी लक्ष दिलेलं आहे की होणाऱ्या कारवाईवर काय करता येईल ते मी पुढे सांगेलच तुम्हाला.
तुमचे पथविक्रेते यांना काय आव्हान असेल?
पथविक्रेत्यांना माझे असं आव्हान असेल की जो जो SC ST मध्ये असेल त्याने अनुसूचित जाती आयोगाकडे अर्थातच धर्मपाल मेश्राम साहेबांकडे तक्रार करावी. दुसरं, जर त्यांच्यावर कारवाई होत असेल तर बेकायदेशीर. दुसरं, ओबीसी आयोग आहे, ओबीसी आयोग हंसराजभाई आहिर साहेब आहेत, त्यांच्याकडे तक्रार करावी. तिसरं, अल्पसंख्याक आयोग आहे, प्यारेखान साहेब आहेत, त्यांच्याकडे तक्रार करावी. आणि राहिला तिसरा चौथा प्रश्न, जो ओपन मध्ये आहे त्याने रीतसर नगर विकास खात्याकडे तक्रार करावी. त्याच्यानंतर जर तुमच्यावर कारवाई करायला जर सीओ वगैरे किंवा त्यांचे अधिकारी येत असतील तर त्यांनी व्हिडिओ काढून आपले पुरावे जमा करून त्यांनी काही करू नये, त्यांना अडवू नये, काय नाही काय नाही काय करू नये. म्हणजे पथविक्रेत्यांनी त्यांनी रीतसर व्हिडिओ काढावे, व्हिडिओ काढून रीतसर त्यांनी तक्रार दाखल करावी किंवा आमच्या मार्फत यावं, आम्ही त्यांना न्याय देण्याचा 100% प्रयत्न.
या पथविक्रेत्यांवर जी कारवाई चालू आहे, त्यांना जे रोज इथून उठवतात, तिथं बसवतात, गाडा मागं घ्या, हे मागं घ्या, हे जे रोज चाललेलं आहे त्याच्यावर कायमचा काय उपाय असेल?
कायमचा एक उपाय असेल त्यांना, जिथं जिथं मार्केट आहे, उदाहरणार्थ आपला मंडईचा एरिया आहे किंवा इकडं मॉल आहे, सुभद्रा मॉल आहे किंवा अन्य ठिकाणी आहे किंवा भिगवण चौक असेल, हृदयचं ठिकाण आहे, असे बरेचसे बारामती शहरामध्ये हृदयाचे ठिकाण आहे. मार्केट स्पॉट, ज्याला मार्केट स्पॉट म्हणलं जातं, जिथं आर्थिक चलन होऊ शकतं पथविक्रेत्यांचं, तिथं यांनी हॉकर झोन तयार करून पथविक्रेत्यांना बसवावं. ते हॉकर झोन द्यायला तयार आहेत, पण ते तोंडी सांगतात, कागदावर असं काही झालेलं नाही. कागदावर त्यांनी आम्हाला रीतसर द्यावं, आम्ही रीतसर बसायचे चान्सेस आहेत ना. तर त्यांनी जर आम्हाला रीतसर जर दिलं सीओ साहेबांनी तर आम्हीही तयार आहोत, पण ते कुठे द्यावे? मार्केटच्या ठिकाणी. कारण जर दुसरीकडे जर दिलं, उदाहरणार्थ आपला इंदापूर रोडला मोकळा एरिया आहे, तिथं काहीतरी चर्चा चालली होती, तिथं देणार होते, पण तिथं नकोय पथविक्रेत्यांना, कारण तिथं मार्केटच नाही, चलन कसं येणार, पैसे कसे येणार, धंदाच होणार नाही ना.
गर्दीच्या ठिकाणी,
आणि गर्दीच्या ठिकाणी हॉकर झोन द्या.
बारामतीमध्ये अनुसूचित जाती जमाती यांच्यावर होणारे अत्याचार अत्यंत वाढलेले आहे. याच्यावरती तुम्ही मेश्राम साहेबांशी काही चर्चा केली का?
अन्यथाच केली त्यांच्यावर. मेश्राम साहेब बारामतीमध्ये आले होते लक्ष्मण भोसले या प्रकरणामध्ये, तर मेश्राम साहेबांनी तत्काळ त्यांच्या आदेश दिला की गुन्हा दाखल करून घ्या. विराज गायकवाडच्या प्रकरणामध्ये भोरमध्येही ते आले होते. तर आल्यानंतर त्यांनी तत्काळ तिथं अधिकाऱ्यांना आदेश दिले. मेश्राम साहेबांना बारामतीतील सर्व काही त्यांना हकीकत सांगितली, SC ST लोकांवर अन्याय अत्याचार कसे होतात, काय होतात. आणि साहेबांचं इतकं मोठं काम आहे की ते अख्ख्या महाराष्ट्रात फिरत असताना त्यांना जाणवतं की समाजावर कसा अन्याय चाललेला आहे, काय चाललेलं आहे. मेश्राम साहेबांच्या कानावर मी काय बारामतीतल्या गोष्टी सांगितल्या, कायदेशीर सांगितल्या, कागदपत्र देऊनही सांगितल्या, म्हणजे पीडितांच्या मार्फत. उदाहरणार्थ आता सध्याला पाडेगाव एक खंडाळा तालुक्यातलं ही गाव आहे, सातारा जिल्ह्यातलं, तिथं एक गायरान जमिनीतलं एक विषय होता, तर तिथलं घर पाडण्यात आलेलं आहे. सुनावणी चालू होती, अर्थात पत्रव्यवहार चालू होते, तरी सुद्धा कायदा असा सांगतो की जर आयोगाकडे जर हा प्रश्न प्रलंबित असेल तर कुणीही कारवाई करू नये. तर मेश्राम साहेबांनी येत्या 10 तारखेला त्याच्यावर तत्काळ सुनावणी ठेवलेली आहे की काय झाले त्या प्रकरणाबद्दल ते माहिती घेणार आहेत. आणि बारामतीमधीलही सुनावणी 10 तारखेला ठेवलेली आहे पथविक्रेत्यांची, त्यामध्ये काय निर्णय येतोय तो पाहूयात.
जाती जमातीतले जे लोक आहेत त्यांच्या विकासाच्या ज्या योजना आहेत त्यांच्याबद्दल मेश्राम साहेबांचं काय म्हणणं आहे?
आता अर्थातच हा प्रश्न तुम्ही विचारलाय मला, तर त्याचं उत्तर मेश्राम साहेब देऊ शकतात. पण माझ्या माहितीनुसार ज्या ज्या योजना SC ST साठी आहेत, ज्या आपल्यासाठी आहेत, आमच्यासाठी आहेत, त्या त्या योजना कशा राबवल्या जातील हे आयोग करत असतं. जर त्या योजना जर राबवल्या नाहीत तर काही तक्रारी लोकांच्या जर आयोगाकडे गेल्या तर त्याच्यावर मेश्राम साहेब हे तत्काळ कारवाई करू शकतात, हे मला माहिती आहे. पण विकसित कामे करत असताना काय निधी दिला जातो SC ST साठी, तो अर्थातच SC ST साठी वापरावा असं मलाही वाटतं. पण योजना ह्या भरपूर आहेत, काही योजनामध्ये भ्रष्टाचार होतो हे मान्य आहे मला. पण जर ह्या शासक लोकांनी जर व्यवस्थितपणे जर राबवलं तर ही सगळं शक्य होऊ शकतं. आणि बारामतीमध्ये SC ST लोकांचा विकास हा आयोग करू शकतो हे मला माहिती आहे. तसं आयोगाकडं लोकांनी जावं आणि सांगावं की आमच्या इथं विकसित नाहीये किंवा विकास आहे, ते आयोगाच्या जर लक्षात आणून दिलं, संविधानानुसार किंवा व्हिडिओ मार्फत प्रूफद्वारे पुरावे दिले तर यामध्ये आयोग स्वतः लक्ष घालून विकसित करू शकतो.
माझा शेवटचा प्रश्न असा आहे की जी तुम्ही समाजकार्य चालू केलेली आहेत आणि जे तुम्ही समाजकार्य करता, ही तुम्हाला कोणाकडे बघून ही प्रेरणा आली समाजकार्य करण्याची?
हे समाजकार्य करताना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचा बाप, म्हणजे गावातल्या भाषेमध्ये आणि शहरातल्या भाषेमध्ये आमचे पिता, यांच्याकडून ही प्रेरणा घेतलेली आहे आम्ही. आणि बाबासाहेब हे काम करत असताना सर्व लोकांचं काम करत होते. बाबासाहेबांनी सगळ्यांसाठी कामं केलेली आहेत. आणि याच्यानंतर मी काम करत असताना माझे गुरु यशपाल बंटीदादा भोसले आणि माझे दुसरे गुरु धर्मपाल दादा मेश्राम साहेब यांच्याकडून प्रेरणा घेऊन मी काम करत आहे. अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे पिता, आमचा बाप यांच्याकडून सर्व काही घेऊन आम्ही शिकत आलेलो आहे. जे काय आम्ही आहे ते त्यांच्यामुळेच आहे. आणि उद्याच्याला भविष्यातही बाबासाहेबांचे विचार आम्ही लोकांपर्यंत पोचवू. आणि उदाहरणार्थ जो पथविक्रेत्यांवर जो अन्याय होत होता तो मला काही सहन झालेला नाही. सहन न झाल्यामुळं मी कायदेशीर मार्ग अवलंबिले. आणि त्या बाबासाहेबांनी सांगितलंय की आम्हाला तुम्ही कायदेशीर वागा, कायदेशीर मार्गातून मोठेही पर्याय उपलब्ध होतात. याचे श्रेय सर्व बाबासाहेबांना जाईल आणि पथविक्रेत्यांचं श्रेय हे सर्व धर्मपाल दादा मेश्राम साहेब यांनाच जाईल की त्यांनी तत्काळ कारवाई थांबवलेली आहे.
तर आपण पाहिलेलंच आहे की मेश्राम साहेबांनी कशा प्रकारे कारवाई केलेल्या आहेत आणि त्याच्यावर काय काय पर्याय काढलेले आहेत. तर आपण ही कारवाई पुढे कशी होईल आणि या कारवाईवर काय पर्याय निघेल हे आपण बघूच. भारतीय नायकसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुशील कांबळीसह तिथं परत म्हणतो.